तर बघा आईने आज सकाळी काय काय आणले मेजवानी जेवण. भेजा फ्राय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे संडे आणि आज आहे दीप आमावस्या आणि गटारी अमावस्या. तर सर्वांना दीप अमावस्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गटारीच्या पण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला मंडळी, पहिला दीपपूजन करूया आपण, तर नंतर त्याच्यानंतर आपण दुसरी सुरुवात करूया. तर चला, सर्व दिवे वगैरे घरातले मी धुवून घेतल्यात, आता आपण ते लावून घेऊया. चला, आणि आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू राहा संध्याकाळपर्यंत. तर चला दीपपूजन करूया पहिला. तर मंडळी बघा, मस्त दिवं वगैरे धुतलेत मी, म्हणजे जेवढे घरात होते तेवढे, आणि आता मस्त सजावट वगैरे केले. तर चला आता दिवं लावून या आणि दीपपूजन करूया आपण. तर मंडळी, आता सकाळचे वाजले आहेत 10 वाजले आहेत आणि सर्वांना दीपपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि गटारीच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहिला सुरुवात आपण दीपपूजन करूया सकाळी लवकरच. हे बघा, मस्त दिवे माझे, अजून मोठे दिवे आहेत ते मी काढले नाही, आतमध्ये आहेत खूप, जेवढे बाहेर होते तेवढे काढले. बघा, सकाळची सुरुवात आपण दिवे लावून करू. आता पारस पाया पडते आणि त्याला जायचं तर ट्युशनला 10ला. चल. तर सर्वांना बघा, मस्त आपला दीपपूजन झालं सकाळची. आणि चला आता निघूया घरी जायला आईकडे. आणि आईकडे जायचे मला आज, गटारी अमावस्या आहे. तर आई बोलली घरी जेवण बनवायला ये. तर आता घरी चालले मी. आता चिकन घेतले, इथून भात घेतले. चला आपण निघूया आता. तर आम्ही निघालो, कुंजा आणि मी. पारस नंतरला येणार आहे. तर चला तुम्हाला आता बाहेरचं क्लायमेट दाखवते नंतरला खाडी साईडला गेल्यावर. बघा, आज मस्त क्लायमेट आहे. आता वाजल्यात 10:15. बघा, मस्त क्लायमेट आहे, पाऊस आहे खूप. आणि हे बघा, हे इथं आहे कुंजा. बाबाचं चाललं ना, चला. तर मंडळी, आता जस्ट पोचले आईकडे. वाजले आता मगाशी 10:15 वाजलेले, आता वाजले 10:30. तर आईकडे आता दिवे लावून घेते. बघा, ताट सजवलं मस्त मी. आता दिवा आईच्या इथे लावून घेते, आईला काम आहे.
हे बघा, आता मस्त दिवे, आज दीपपूजन आहे. एका हातात मोबाईल पकडले. चल, पेटून घेते, मग तुम्हाला दाखवते मी. तर आईचे पण आता दीपपूजन मी केला बघा. तर चला, आता जेवण बनवायला घेते. काय बनवते तुम्ही आज व्हिडिओ कंटिन्यू राहा, तुम्हाला माहितीच आहे काय बनवणार आहे ते. चला तर बघा, आईने आज सकाळी काय काय आणले मेजवानी जेवण. इथं बघा, काय बनवायचं ते माहिती नाही मला. हे मी आणले, हे आहे बाकस आणि हा आहे चिकन आणि भेजे आहेत चार बकऱ्याचे बघा. हे काय माहीत नाही, कोया बिया मला नाही माहिती, पोपट आहे. हे बघा, काय यो बाकस आहे आणि हा फलईचा आहे बघा. भेजा फ्राय खायचे आज. चला, आज मस्त मेजवानी होणार आहे, ते कंटिन्यू राहा आणि बघा. तर आता उद्या श्रावण चालू होणार आहे आणि आज लास्टचा रविवार आहे, त्याच्यासाठी आईने एवढे सर्व बनवले. तर चला, आता नाश्ता करून घेते. हे बघा, वडा, भाकर आणि इथे एक कोळंबी. तर चला, आता नाश्ता करून नंतर आपण पुढची रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. तर चला मंडळी, आता नाश्ता वगैरे करून झाले, आता करूया आपल्या जेवणाला सुरुवात. तर पहिला बनवते चिकन बिर्याणी. हे बघा, पातेला ठेवले इथे, इथे ठेवले भाताला पाणी. आता भात पाण्यात ठेवले आणि इथे घेते आता चिकनला सगळा मसाला लावून घेते बिर्याणीला. चला, आता इथं ठेवले बघा चिकन बिर्याणी बनवलं चिकन. इथं टाकते तंदुरी. ही बघा, तंदुरीला कालवले. चला, टाकून घेऊया. आता इथं ठेवले तंदुरी बघा, झाकण देऊया आपण. झाल्यावर तुम्हाला दाखवीन. हे बघा, आता आपली इथं तंदुरी होते बघा. हे बघा तंदुरी. हे बघा. अजून शिजली नाही, चला झाकण देऊ दे. आता इथं बघा बिर्याणी बनवते, झाली बिर्याणी. थरच याच्यात आहे बघा. हे बघा, चला आता परत एकदा झाले आता बिर्याणी, थोडा एक थर राहिले. हा भात आहे बघा. चला, आता हा एक लासा थर लावते. आता इथं ठेवले बघा, बिर्याणी झाली आपली, दम करत ठेवले. चला आता मंडळी भात झाला, आता लॉलीपॉप घेतलेत बघा करायला. वाजल्यात 12:15.
आणि मंडळी, भात वगैरे झाला, तंदुरी झाली आणि लॉलीपॉप करायला घेतले आता दुपारीच सर्व, संध्याकाळी बघू. चला, झाल्यावर लॉलीपॉप दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, हा आहे बाकस मच्छी हल्दीमध्ये तळले बघा. हा बघा, हल्दीमध्ये तळले आणि लॉलीपॉप झाल्यात. तर याला पलटी करायची आहे. हल्दी मसाला नाही लावला. हे बघा. चला, आता तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर बघा लॉलीपॉप. काय पाहिजे? काय पाहिजे? लॉलीपॉप पाहिजे बघ, देते हे कुंजला. चला. तर मंडळी, जेवण झालेलं आहे. बिर्याणी, तंदुरी, लॉलीपॉप सर्व झाले आणि मी जेवली नाही. बाबाला जेवण दिलं. आता इथं पारस जेवते बघा. हा बघा. आत्ता क्लासवरून आले आणि मी जेवण नंतर आता गीता आले. बघूया गीता खाते का, व्हेज खाते का नॉनव्हेज खाते. आणि मस्त बिर्याणी झाले, लॉलीपॉप पण मस्त झाले आणि दुसरं ते भेजा वगैरे होते, ते आई संध्याकाळी करणार आहे. तर चला, कंटिन्यू राहा अजूनपर्यंत व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत, संध्याकाळपर्यंत. चला, आता जेवून घेते मस्तपैकी. जेवायला या मंडळी. बघा बिर्याणी मस्त भात झाले बघा. हो, इथं कोशिंबीर, इथं आहे कणाचं बाबा यो बाकस बघा, हल्दीन तळले मस्त. तर जेवून घेते आणि चला, नंतर तुम्हाला भेटते. आता बसले खाली नाही बघा कुंजा जेवला नाही अजून. काय कोणचं आणले शॉपनर? ओवीचं आणले बघा. गीता जेवायला, आई आणि मी पण जेवते. चला, या जेवायला तुम्ही पण गटारीला. बघा मंडळी, आता वाजले 3. आईने घेतले आता भेजा बनवायला आहे बघा. आणि हे बघा, आणि काय टेकले हे?
लसूण अद्रक पेस्ट.
लसूण, अद्रक आणि मिरची नाही टेकली?
मिरची नाही. आज मी वाटून टाकले.
वाटून टाकले. तर आता आपल्याला याच्यात टाकायचं भेजा आहे बघा. भेजा टाकला बघा आईने. हे बघा, भेजा फ्राय हल्दीमध्ये केले आईने. आता इथं आपलं होत आहे भेजा फ्राय बघा. आई आमच्या हल्दीमध्येच करते बघा भेजा फ्राय. आता जेवण वगैरे झाले आणि दुपारी आता 3 नाही, 3च वाजले असतील का 2:30. आणि जेवण बनवायला घेतले भेजा फ्राय. बघा, आई भेजा फ्राय बनवते. आणि चला, त्याच्यानंतर दुसरा काय बनवते बघूया आपण. आता टाकला मीठ.
चला तर याच्यानंतर आता काय टाकणार आहे? खोबरा टाकणार आहे आई.
काय खोबरा आहे?
काला खोबरा आहे आमचा आगरी. हे बघा, हे बघा, भेजा फ्राय. तर आईने आता बनवलं आहे भेजा फ्राय. तर याच्यानंतर मी पण तुम्हाला माझी रेसिपी दाखवणार आहे. मी माझ्या पद्धतीत कसा भेजा फ्राय बनवते हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी दाखवेन. फक्त माझा एक ब्लॉग फक्त खास भेजा फ्राय. तर आईने कसं बनवलं हे दाखवलं, आता मी कसं बनवलं आहे हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला आता याच्यानंतर आई काय बनवते बघू आपण. तर मंडळी, आमची आई आहे ना भेजा आहे ना हल्दीमध्येच करते आणि म्हणजे तिला आमच्या घरात हल्दीमध्येच खातात भेजा, मसाला वगैरे नाही टाकत आई. तर मी माझ्या पद्धतीने जरा वेगळंच दाखवणार आहे, मसाला वगैरे मस्त टाकून. तर चला आता झाला आईचा भेजा मस्त आईने फ्राय केलेला आहे. आईचा नाही, आमच्या आईचं नाही, आईने भेजा फ्राय केलेला आहे. चला दाखवते आता, कोथिंबीर टाकूया आपण. बघा मस्त झाला बघा. कोथिंबीर टाकली बघा आईने आणि आपला मस्त भेजा फ्राय झालेला आहे गे. हे बघा. चला आता बघूया दुसरा काय बनवते. तर मंडळी आता फ्रेश झाले, आता वाजले संध्याकाळचे 5. आता मी चालले घरी जायला निघाले आणि भाकरी भाजून घेते, दाखवते तुम्हाला गीतानी. या बघा भाकरी भाजल्या गीतानी आता आणि आता मी घरी जायला निघू. तर आता मी पहिला नाश्ता करते. नाश्त्यामध्ये काय खाते तुम्हाला दाखवते मी, चला. तर ही बघा भाकरी केवशी माझी मस्त डामटी आणि इथं भेजे आहे काय. तर मी आता नाश्ता करते बघा. ह्या मंडळी भेजा खायला या तुम्हाला पण.
तू मेरे आगे गिड़गिड़ा रहा था ना, मुझे तरस आ गई, इसीलिए आ गई. कैसे विश्वास करो तुझे?
मस्त बनवलं आहे.
बारिश करवा दूं?
खूप वर्षातून खाते. नाश्ता चालू आहे मला भेजाशी.
तर चला, आता मी खाऊन घेते, मग तुम्हाला नंतरला भेटते मी. चला. तर चला मंडळी, आता आम्ही निघालो घरी जायला आहे. बघा दोघं जण, कुंजा बघा आणि आले आता मला न्यायला. आता आहे बघा रस्ता, गीताला मिहीरला सोडला आणि आता ड्रायव्हिंग करतात. चला, आता घरी गेल्या व्हिडिओ कंटिन्यू करते तुम्हाला. तर मंडळी, आता पोचली घरी आहे, आईकडनं आली आणि आता इथं जेवण बनवतं बघते, काहीतरी पार्सल आहेत आता, कारण की सकाळपासून दमली खूप करून करून. फक्त तंदुरी बनवते मी. हे थोडे चार पीस आहेत ना, आता बनवून घेते, परत तसेच राहतील. उद्यापासून श्रावण चालू होईल ना. चला तर चला, आता नंतर तंदुरी बनवल्यावर तुम्हाला भेटते मी जेवताना डायरेक्ट. चला तर मंडळी बघा, आज आम्ही लास्ट फायनली काय येऊ पारस मोमोज चिकन खाताव.
चिकन मोमोज.
चिकन मोमोज आणि आले आणि आता वाजले आहेत 8ला 10 मिनटं कमी आहेत आणि खाऊन घेते आता. 1.5 महिना आपल्याला खायचं नाही. चला, मोमोज खाते आणि माझा ब्लॉग मी आता इथंच संपवते, कारण की खूप दमली मी आज दिवसभर, म्हणजे मला आरामच नाही भेटला आज बाबाच्या इथं, आईच्या इथं. तर चला, तुम्हाला आता संध्याकाळचं जेवण तर माहितीच असेल काय असेल पुन्हा, म्हणून मी आता दाखवत नाही संध्याकाळचं जेवण. माझा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय, गुड नाईट.